नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण खारीक लाडू करणार आहोत, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत. ही खारीक पावडर मी मशीनवर बारीक केलेली आहे, कारण मिक्सरवरती केले की पटकन होत पण नाही आणि मिक्सरची पाती पण खराब होतात. त्याच्यामुळे मी मशीनवरतीही त्याची बी आणि फूल काढून मशीनवरती बारीक केलेली आहे. त्याच्यात खोबरंसुद्धा आहे. हे खोबरं खिसून घेतलेलं आहे. डिंक अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे, अर्धी वाटी हळीव घेतलेली आहे, अर्धी वाटी तीळ. आज आपण लाडू करताना गूळ न घालता खडी साखर घालून लाडू बनवणार आहोत. आपल्या साध्या साखरेपेक्षा खडी साखरसुद्धा गुणांनी खूप चांगली आहे. कढई गरम झालेली आहे आणि याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊयात. अगोदर आपण सुरुवातीला डिंक तळून घेऊयात. असा थोडा थोडा करून याच्यात टाकायचा. तूप जर अगोदर चांगलं तापलेलं असेल तर गॅस मीडियम ते लो गॅसवरती डिंक चांगला आपण तळून घेऊयात, म्हणजे आतमधून पण छान तो फुलला जातो. खरकीचे लाडू करताना खारी, खोबरं, डिंक, हळीव आणि खडी साखर, हळीव आणि तीळ याचं प्रमाण आहे ना तुमच्या अंदाजानुसार घेतलं ना तरीसुद्धा चालतं. लाडू करताना खारीक जास्त, नंतर खोबरं, हळीव, तीळ अशा ज्या आपण जिन्नस घालतो ना त्यानंतर थोड्या थोड्या कमी करत हे लाडूचं असं प्रमाण ठरवायचं. आज मी लाडूमध्ये गूळ न घालता खडी साखर घालणार आहे, कारण पहा कुणाला अशक्तपणा वगैरे आलेला असेल ना तर खडी साखरेचा खडा जरी एखादा तोंडात घातला ना तरी पण बराचसा फरक पडतो. आपल्या रेग्युलर साखरेपेक्षा कधी पण खडी साखर खाल्लेली योग्यच असते. म्हणून मी आज खारकेच्या लाडूमध्ये खडी साखर टाकणार आहे. डिंक असा फुलला की आपण आता काढून घेऊयात. थंडी चालू झाली की आपण सकाळचा नाश्ता वगैरे करतो, काय बाकीचं खाण्यापेक्षाही ना हा लाडू सुरुवातीला खावा. जे लोक रोज ड्युटीसाठी म्हणा किंवा शेतीतल्या कामासाठी त्यांना दगदग होते, विकनेस येतो, त्याच्यासाठी हा लाडू आहे ना खूप उपयोगी आहे. वेळात वेळ काढून आपल्या शरीरासाठी हे लाडू बनवून ठेवलेच पाहिजेत. आता तरी थंडी वगैरे पडली तर सर्रास लोक खारकेचा लाडू, डिंकाचा लाडू, अळीवाचा लाडू असे खूप प्रकारचे लाडू करतात. पण पहिलं डिलिव्हरी झाली बाईची की मग ते खारकेचे लाडू कधीतरी पाहण्यात आणि खाण्यात यायचे पहा.
कारण डिलेवरीनंतर त्या बाईला डिलेवरीमध्ये खूप त्रास झालेला असतो, विकनेस आलेला असतो, हड्डींची कमतरता भासते. त्याच्यामुळं हा लाडू ना खूप चांगला आहे. त्यांच्यापासूनच मग हे रेग्युलर आता ज्या बायकांना डिलेवरीत त्रास होत होता तो रेग्युलर आता कंबर दुखणं, विकनेस येणं या धावत्या जीवनामध्ये सगळ्यांनाच त्रास व्हायला लागला आहे. त्याच्यामुळे सर्रास लाडू असे आपल्या शरीरासाठी हे खाल्लेच पाहिजेत. डिंक असा हा फुलला जातो पहा, हळूहळू असा फुलत राहतो, मग आतमधून सुद्धा तो कडक राहत नाही. फुल गॅसवरती काय होतं, वरतून वर तो फुलल्यासारखा वाटतो आणि आतमध्ये तो कच्चाच राहतो. त्याच्यामुळं तूप एकदा तापलं की गॅस बारीक करायचा. हे पहा असा मग हा डिंक पहा किती छान फुगला आता हा. आता अशाच पद्धतीने आपण सर्व डिंक तळून घेणार आहोत. सर्व डिंक मी तळून घेतलेला आहे. याच्यामध्ये हळीव जी आहे ती कोरडीच परतून घ्यायची. कढई जास्त तापली असेल तर मीडियम ते लो गॅसवरती आपण हळीव छान अशी भाजून घेऊयात. मंद गॅसवरती हळीव अशी छान अशी खरपूस अशी भाजली ना की तडतड अशी आवाज येतो आणि खमंग असा सुवास पण सुटतो. त्याच्यानंतर आपण मग हळीव ही काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर हळीव ही भाजली असं समजायचं. 1 ते 2 मिनिट आपण हळीव छान अशी भाजून घेऊयात. हे पहा असा आवाज येतो तडतड असा. आता हळीव आपण काढून घेऊयात. आणि हे सर्व जिन्नस भाजून झाले ना की वेगवेगळे असे काढून घ्यायचे वेगवेगळ्या भांड्यात. त्याच कढईमध्ये आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. हे पहा तीळ आपण 1 मिनिटभर छान असे परतून घेतलेले आहेत, ते आता आपण काढून घेऊयात. खोबरं परतून घेऊयात. खोबरं सुद्धा असंच सुकंच परतून घ्यायचं. खोबरं सुरुवातीला सतत हलवत आणि फुल गॅसवरती भाजायचं आणि त्याच्यानंतर मग मीडियम ते लो गॅसवरती छान गुलाबी आणि खरपूस होतोपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हे पहा खोबरं आता चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत आणि खरपूस होतोपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे, ते आता आपण काढून घेऊयात. खोबरं भाजण्यासाठी मला जवळजवळ 3 मिनिट लागले. अगदी मंद गॅसवरती मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. हे पहा याच्यामध्ये थोडंसं आता पुन्हा आपण तूप टाकून घेणार आहोत. याच्यामध्ये जी आपली खारीक पावडर आहे ना तुपामध्ये आपण परतून घेऊ.
ही खारीक पावडर जास्त परतून घ्यायची नाही, एक मिनिटभर सतत हलवत व्यवस्थित परतून घेतली ना की छान अशी मऊ पण होते. जर तुम्ही तुपात जास्त परतत राहिले तर ती नंतर कडक उठते, त्याच्यामुळं आपण एक मिनिटभरच ही छान परतून घेणार आहोत. हे पहा, खारीक पावडर आता छान आपण परतून घेतलेली आहे. मी गॅस बंद करते आणि खारीक पावडर आता आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहोत. जर तुम्ही अशीच कढईत जर ठेवली तर ती कडक उठते, त्याच्यामुळं ही खारीक पावडर आपण बाजूला एखाद्या भांड्यात काढून थंड करून घेऊयात. हे सर्व जिन्नस आपण तळून काही भाजून घेतलेले आहेत, ते आता आपण थंड करून घेऊयात. हे सर्व साहित्य थंड होत आहे तोपर्यंत आपण खडी साखरेचे खडे बारीक करून नंतर मिक्सरला बारीक करून घेऊयात. खलबत्त्यामध्ये खडी साखर थोडी थोडी करून टाकून आपण बारीक करून घेऊयात अगोदर. हे पहा, खलबत्त्यात असं बारीक केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग मिक्सरमध्ये घेऊन आपण खडी साखर बारीक करून घेऊयात. ही पिठी साखर ही चाळणीने चाळून घेऊयात, कारण जर थोडेसे बारीक खडे वगैरे राहिले असतील तर लाडू खाताना मग ते कचकच करतं, त्याच्यामुळे आपण ही खडी साखर आता चाळून घेऊयात. पुन्हा असं राहिलं तर मिक्सरला पुन्हा बारीक करायचं आहे. आपले सुके जिन्नस आहेत ना ते अगोदर मिक्सरला बारीक करून घ्यायचे. हे पहा, हळीव आपण छान अशी बारीक करून मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता आपण तीळ बारीक करून घेऊ. हे पहा, तीळ सुद्धा छान बारीक झालेले आहेत. आता तळलेला जो डिंक आहे ना तो आता आपण बारीक करून घेऊयात. हे पहा, डिंक सुद्धा छान बारीक असा झालेला आहे मिक्सरला, तो आता आपण काढून घेऊयात.
हे पहा, जी आपली खारीक पावडर जी बारीक केलेली आहे ना, याच्यामध्ये दळून आणतानाच खोबरं दिलेलं होतं, त्याच्यामुळे हे पांढरं दिसत आहे. पहा तुम्हाला खोबरं दिलं म्हणजे मशीनवरती खारीक पटकन बारीक होती. अगोदर आपण दळू बारीक केलेली आहे ना ती याच्यात टाकून घेऊयात. त्याच्यानंतर आपण तीळ बारीक करून घेतलं आणि डिंक बारीक करून घेतलेला तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता सर्व हे मिक्स करून आपण मिक्सरला पुन्हा बारीक करून घेणार आहोत. जी खडी साखर आपण बारीक केलेली आहे ना ते तुम्हाला गोड किती पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही हे सर्व खडी साखर याच्यात टाकून घ्यायची आहे. थोडी थोडी करून टाकायची, टेस्ट करा, त्याच्यानंतर गोड कितपत पाहिजे तसं खडी साखरची पावडर याच्यामध्ये नंतर मग तशी टाकून घ्या. गोड पाहिजे असेल तर याच्यासाठी मी खडी साखर 1 वाटी घेतलेली होती. 1 किलोसाठी मी खडी साखर 1 वाटी घेतलेली होती. जर तुम्हाला जास्त गोड नको असेल तर कमी करा, जास्त गोड पाहिजे असेल तर खडी साखर जास्त टाका. तुमच्या याच्यावरती जसे गोड तुम्हाला लागतील त्या अंदाजाने तुम्ही त्याच्यात टाकू शकता. खारीक पावडर करताना जे तुम्हाला जिन्नस टाकायचे आहेत ना ते तुम्ही कमी जास्त करू शकता, कमी जास्त झाले तरी चालतात. याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण कोमट करून तूप टाकून घेणार आहोत. मिक्सरमधून हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे. पहा, हे बघ, छान असं मऊ पण झालेलं आहे आणि हे लाडू एकदम सुके न होता छान असे लाडू होतात. पहा, आता थंडीच्या दिवसात एक एक सकाळचा लाडू खाल्ला ना थकवा पण जाणवत नाही. हे पहा, मस्त असे लाडू सर्व वळून होतात. हे पहा, अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊयात. आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.